नमस्कार मंडळी, नव्वद पॉईंट चार green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, तुम्ही green एफ एमच्या माध्यमातून, डॉक्टर्स रूमच्या माध्यमातून पण ऐकता की आपली जीवनशैली बदललेली आहे, राहणीमान बदलतंय आणि एकूणच ही सगळी बदलती लाईफस्टाईल आहे, तर त्याच्यामुळं खूप वेगळे वेगळे आजार आपल्याला समोर येताना दिसतात. आणि जेव्हा आपण स्त्रियांच्या बाबतीत विचार करतो तर त्यावेळेला असे एक एक आजार आपल्या वाचनात येतात की सुन्न व्हायला होतं अक्षरशः, की हे असं पण असू शकतं का? तर स्त्रियांच्या बाबतीत जेव्हा बोलायचं असं ठरवलं तर तेव्हा स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्रतज्ञ डॉक्टर अनिल मगदूम यांच्याशी मी चर्चा केली थोडीशी आणि आज त्यांनाच आपल्या या डॉक्टर्स रूमच्या दालनात बोलवलेलं आहे आणि आज त्यांच्याशी आपण वेगवेगळ्या गप्पा मारणार आहोत. नेमकं त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकं प्रॅक्टिसमध्ये आज त्यांना असे कोणते नवीन आजार दिसत आहेत आणि आज ते कशाविषयी बोलणार आहेत. आधी तुमचं या कार्यक्रमात मनापासून स्वागत करते आणि सांगा आता काय म्हणाल. सॉरी.
नमस्ते मेधा मॅडम, खूप खूप आभारी. ॲक्च्युली लोकशिक्षणाची खूप गरज आहे आणि बरेचसे नवीन नवीन आजार हे आपल्याला नेहमी जाणवत असतात प्रॅक्टिसमध्ये. त्यापैकी तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे बदललेल्या जीवनशैलीप्रमाणे स्त्रियांमध्ये आढळणारे विविध आजार, त्यापैकी ओबेसिटी म्हणजे स्थूलता किंवा वजन खूप असणं, त्याच्याबरोबर पी सी ओ डी म्हणजे जो हार्मोनचा इम्बॅलन्समुळं स्त्रियांमध्ये होणारा आजार आणि एंडोमेट्रिओसिस, असे बऱ्याच आजारांपैकी एंडोमेट्रिओसिस, पी सी ओ डी आणि स्थूलता हे प्रकर्षानं आढळणारे आजच्या ह्याच्यातले आजार आहेत.
बर सर, हा इंडोमेट्रोसिस हा नव्यानंच आम्ही शब्द ऐकतोय, कुठेतरी वाचनात येतो पेपरमध्ये वगैरे, पण आज आपण याच्याबद्दल बोलूया का?
चालेल, कारण एंडोमेट्रिओसिस हा एक माझा खूप आवडीचा आणि खूप जवळचा विषय आहे, त्यामुळं नक्कीच मला ह्याविषयी बोलायला आवडेल.
बर, पण इंडोमेट्रोसिस म्हणजे नेमकं काय?
ओके, सर्वसामान्य लोकांना याच्याबद्दल माहिती असणं अजिबातच म्हणजे असू शकणार नाही, पॉसिबल नाही आहे, शक्य नाही आहे.
पॉसिबलच नाहीये, पॉसिबलच नाहीये. हां हां हां,
तर त्याच्याबद्दल एकदम बेसिकपासून चालू करू आपण.
चालेल.
मेधा मॅडम, तुम्हाला माहिती आहे की मुली ज्यावेळी वयात येतात त्यावेळेला त्यांच्या शरीरामध्ये वेगवेगळे हार्मोन्स तयार व्हायला चालू होतात, त्याप्रमाणे त्यांच्या शरीरामध्ये बरेचसे बदल सुद्धा घडतात आणि असाच एक बदल म्हणजे मासिक पाळीची सुरुवात.
बरोबर
मग यामध्ये काय असते तर गर्भाशयाची वाढ होत जाते आणि त्यामुळं आतलं अस्तर तयार व्हायला लागते की ज्याला आम्ही एंडोमेट्रियम म्हणतोय.
बरोबर.
हे ज्या वेळेला पाळीच्या स्वरूपात बाहेर पडते त्यावेळेला त्याला एंडोमेट्रियम आणि ही पाळी सुरू झाली असं म्हणतोय आम्ही.
हं, हं.
तर ह्या एंडोमेट्रियमच्या पेशी म्हणजे गर्भाशयाच्या तीन लेअरपैकी, तीन स्तरांपैकी जे सर्वात आतलं लेअर किंवा सर्वात आतला स्तर एंडोमेट्रियम, त्यातल्या पेशी जेव्हा त्याची नॉर्मल जागा सोडून दुसरीकडे जातात म्हणजे शरीरामध्ये त्या कुठेही पसरू शकतात.
बर. ओ
तर त्यावेळेला जो काय त्रास होतोय किंवा जो आजार होतोय त्याला आपण एंडोमेट्रिओसिस असं म्हणतोय.
अच्छा. आता तुम्ही हे सांगितलं खरं, पण हा आजार नेमका कोणत्या वयामध्ये होतो का त्याला वयाचं काही बंधनच नाहीये?
आत्तापर्यंत जे काय आम्ही पुस्तकात शिकलेलं किंवा बघत होतो प्रॅक्टिसमध्ये त्याप्रमाणे हा आजार साधारण एक तीस पस्तीशीच्या पुढं असायचा.
हं, हं, हं. बर.
आणि जनरली ज्यांना ज्या स्त्रियांना मुलं होत नाहीत किंवा ज्यांची मुलं लेट होतात किंवा ज्यांची लग्न लेट होतात अशा स्त्रियांमध्ये हा आजार आढळायचा आम्हाला.
हं. हं, हं. बर, बर.
पण जर आत्ता रिसेंटली म्हणजे एक दीड महिन्यापूर्वी ऑपरेशन केलेल्या स्त्रीचं उदाहरण घ्यायचं झालं तर त्या स्त्रीचं वय फक्त बावीस वर्ष होतं. म्हणजे इतक्या लवकर आम्हाला हा आजार कधीच अपेक्षित नव्हता.
ओ
त्यामुळं आता जर असं वयाचं बंधन घालायचं म्हटलं तर याला मला वाटतं की वयाचं काहीही बंधन नाही आहे.
अरे बापरे! म्हणजे हे सगळं ऐकल्यावर आपले लिस्नर्स थोडेसे घाबरून जातील असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे ज्या स्पेसिफिकली ज्यांना मुली आहेत किंवा ज्या स्वतः स्त्री आहेत, तर हे सगळं होत असताना मग त्यांना हे सांगूया की नेमकं याच्या मागं कारण काय घडतं?
ओके, ॲक्च्युली जर आज बघितलं तर शरीरामध्ये प्रत्येक अवयवाची रचना आणि प्रत्येक अवयवाचं स्थान आणि प्रत्येक अवयवाचं काम हे ठरलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे हृदयाच्या ठिकाणी हृदय आहे, लिव्हरच्या ठिकाणी लिव्हर आहे, तिथल्या पेशी त्यांचं त्यांचं काम व्यवस्थित करत असतात. पण जर या पेशी त्यांची जागा सोडून आपल्याच शरीरामध्ये पण दुसऱ्या ठिकाणी गेल्या तर त्यांचं काम व्यवस्थित चालणार नाही किंवा ते त्यांचं काम पण व्यवस्थित करतील पण आपल्याला जसा हवा तो परिणाम पाहिजे तो घडणार नाही.
हं. हं, हं.
तसंच काहीसं या एंडोमेट्रियोसिसच्या आजारामध्ये होते.
बर.
नेमकं काय होतंय तर यातल्या एंडोमेट्रियमच्या पेशी म्हणजे गर्भाशयातल्या आतल्या लायनिंगच्या पेशी त्यांची गर्भाशयातली जागा सोडून दुसरीकडे जातात. मग दुसरीकडे गेल्यावर काय होतंय तर जसं पाळीच्या पहिल्या पंधरा दिवसात म्हणजे मेन्सेसच्या मेन्स्ट्रुअल सायकलच्या पहिल्या पंधरा दिवसात हे आतल्या स्तराचं काय काम असतंय तर ते इस्ट्रोजन नावाच्या हार्मोनमुळं त्याची जाडी वाढत वाढत जाते.
हं, हं.
हे कशासाठी असतंय तर जर प्रेग्नन्सी राहिली त्या स्त्रीमध्ये तर त्या बाळाला अन्न पुरवठा करणं आणि ऑक्सिजन पुरवठा करणं, सगळे न्यूट्रिशन सप्लाय करणं हे त्याचं मेन काम.
हं.
आणि जर प्रेग्नन्सी नाही राहिली तर हे आतलं स्तर प्रोजेस्ट्रॉन कमी झाल्यामुळं शरीरातून बाहेर पडते.
हं, हं. हं.
तसंच या पेशी जेव्हा दुसरीकडे जातात, मग आता दुसरीकडे म्हटलं तर कुठं, तर त्या शरीरामध्ये कुठंही जाऊ शकतात.
हां. बर.
मग आता ते कुठेही म्हणजे गर्भाशयामध्येच, पण त्याचं आतलं लायनिंग सोडून मधल्या स्तरामध्ये जाऊ शकतात.
हं, हं.
असं जर झालं म्हणजे त्याला ज्याला आम्ही मायोमेट्रियम म्हणतोय, जर त्यामध्ये ह्या पेशी गेल्या तर त्याला आम्ही ॲडिनोमायोसिस म्हणतोय. जर त्याच्या बाहेर गर्भनलिकांमधून ह्या पेशी बाहेर पडून अंडाशयावरती राहिल्या आणि तिथं वाढू लागल्या तर अंडाशयाचा एंडोमेट्रियोसिस होतोय. त्याच्याजवळच आपलं मोठं आतडं असते ज्याला आम्ही रेक्टम म्हणतोय आणि ते खाली गुदद्वार म्हणून ओपन होते. तर ह्या मोठ्या आतड्यावर ह्या पेशी साठायला लागल्या तर वजायना किंवा योनिमार्ग आणि पा-, त्याच्या पाठीमागं असलेलं मोठं आतडं यामध्ये या पेशी वाढून तिथं गाठ तयार होते.
ओह!
असंच या पेशी फुफ्फुसामध्ये किंवा इव्हन ब्रेनमध्ये पण जाऊ शकतात आणि त्यामुळं जशी जागा बदलल त्याप्रमाणे याचा त्रास बदलत जातोय असं आहे.
बापरे! हं. हं, हं.
त्यामुळं हा आजार आम्ही म्हणतोय की हा कॅन्सर नाही आहे, पण दुसरीकडे असं पण आहे की कॅन्सरपेक्षा कमी पण नाही आहेत. म्हणजे कसं तर कॅन्सरचे सगळे गुणधर्म ह्याच्यामध्ये आम्हाला दिसतात, म्हणजे इकडं तिकडं पसरणे आणि एकदा काढल्यानंतर पण परत परत येणे, मग एकाच वेळेला सर्जरी किंवा ऑपरेशन आणि त्याच्याबरोबर बाकीच्या गोष्टी पण वापरायला लागणे, अशा बऱ्याच गोष्टी करायला लागतात.
हं. बरं. हं, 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 हं.
त्यामुळं कॅन्सर नाही आहे पण कॅन्सरपेक्षा कमी पण नसलेला हा आजार आहे असं मला वाटतं.
बरोबर. पण हो तो होतो कशामुळं? नेमकं काय सांगूया त्याला?
आता हा आजार कशामुळे होतो म्हटलं तर त्याला बरीचशी कारणं आहेत आणि अजून पण आम्ही हा आजार म्हणतोय की इनिग्मा आहे. इनिग्मा म्हणजे आम्हाला याच्याबद्दल जास्त काय कळालेलंच नाही असा आहे.
बरं.
पण असं ढोबळमानानं जर बघायला गेलं किंवा एक असं ग्रॉसमध्ये आपण फॅक्टर्स बघितले की कुठल्या कुठल्या स्त्रियांमध्ये हा आजार आढळतोय, तर ज्या स्त्रिया त्यांची प्रेग्नन्सी लांबणीवर टाकतात, म्हणजे करिअर असू दे, शिक्षण असू दे, आजकाल तुम्हाला माहिती आहे की व पंचवीस वर्ष होऊन गेली, तीस वर्ष होऊन गेली तरी पण लग्न होत नाहीत, झाल्यानंतर पण अजून करिअरसाठी किंवा बाकीच्या गोष्टींसाठी प्रेग्नन्सी पुढे ढकलतोय.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तर अशा सगळ्या गोष्टींच्यामध्ये जेव्हा शरीरातल्या ह्या एंडोमेट्रियमच्या पेशी खूप वेळ इस्ट्रोजन नावाच्या हार्मोनला एक्सपोज होतात, म्हणजे इस्ट्रोजनचे बऱ्याच वेळ ह्यांच्यावर ॲक्शन चालते, तर त्यामुळं ह्या अशा स्त्रियांमध्ये ह्या आजाराचं प्रमाण जास्त आढळते.
हं, हं, हं. अच्छा.
तसंच वंध्यत्व असलेल्या स्त्रियांमध्ये ह्या आजाराचं प्रमाण जरा जास्त आढळते.
हं, हं, हं.
बऱ्याच वेळेला आमचं पुस्तक असं पण सांगतंय की अंडाशयामध्ये पेशी आहेत, म्हणजे ज्या नॉर्मल आहेत तिथं असतात त्याच अवयवाच्या, पण त्या पेशी आपोआप ट्रान्सफॉर्म होतात, म्हणजे बदलतात, त्यांचा स्वभाव बदलतात मूळ स्वभावाला सोडून, आणि त्यामुळे तिथं हा एंडोमेट्रियोसिसचा आजार होतोय.
हं, हं. हं. ओके. अ, अशी ही सगळी कारणं आहेत. म्हणजे अशा स्त्रियांनी याबाबत जास्त काळजी घ्यायला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच.
आता सध्या तुम्ही काय बघताय? याचं प्रमाण वाढलेलं आहे? कारण आता आपण तुम्ही म्हणालात तसं की अ, लग्न उशिरा करणं, लग्न उशिरा आणि त्याच्याबरोबर प्रेग्नन्सी पुन्हा आणखी उशिरा. तर अशा लोकांमध्ये हे जास्त प्रमाण दिसतंय का कसं काय प्रमाण आहे?
अगोदर म्हणजे ज्या वेळेला मी लॅप्रोस्कोपिक सर्जरी शिकलो किंवा त्याच्या पण अगोदर जेव्हा मी अंडर ग्रॅज्युएशन म्हणजे एम बी बी एस करत होतो आणि त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, तर या सगळ्या ड्युरेशनमध्ये एकूण मिळून मी जेवढ्या केसेस बघितल्या त्या सगळ्या आता मी दोन तीन महिन्यात एकत्र मिळून बघते.
बापरे!
म्हणजे तुम्हाला अंदाज येत असेल की ह्या आजाराचं प्रमाण किती वाढलेत.
<chuckles> अक्षरशः.
आणि हे फक्त माझ्याकडे एकाकडेच नाही आहेत, हे सगळीकडेच आहेत.
हां.
अगोदर असं म्हणायचो आम्ही की हे डेव्हलप कंट्रीजमध्ये जास्त आहे हा आजार, पण डेव्हलप कंट्री सोडा, आजकाल आपल्या sangli मिरजेमध्ये सुद्धा या आजाराचं प्रमाण खूप आहे आणि त्याचे बरेचसे सर्जरीज आम्ही रुटीनली रेग्युलरली करतोय असं आहे.
हं, हं, हं.
त्यामुळं नक्कीच ह्या आजाराचं प्रमाण आता आपल्याकडे पण बरंचसं वाढलंय असं मला वाटतं.
पण हे वाढतं प्रमाण अ, लक्षात यायला काहीतरी लक्षणं पण दिसत असतील. काय लक्षणं घेऊन पेशंट तुमच्याकडे येतो?
जनरली लक्षणं ही कुठल्या अवयवामध्ये हा आजार भिनलाय किंवा हा या आजारातल्या पेशी कुठं गेल्यात त्याच्याप्रमाणे बदलत जातोय.
हं, हं. बर.
पण जर ग्रॉसली बघितलं, सगळ्यात जास्त हा आजार कुठं होतोय तर गर्भाशयात होतोय आणि अंडाशयामध्ये होतोय आणि योनिमार्ग आणि रेक्टम किंवा मोठा आतडं ह्याच्यामध्ये हा आजार होतोय.
हं. हं.
तर ह्या पेल्विसमध्ये म्हणजे ओटीपोटातल्या भागामध्येच हा आजार जास्त प्रमाणात आढळतोय आता.
ओके.
त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचे आढळणारे सिमटम्स किंवा लक्षणं म्हणजे पाळीच्या वेळेला पोटात भयंकर दुखणं.
हं, हं.
आता हे भयंकर म्हणजे त्याला कितपत लक्ष द्यायचं किंवा कधी लक्ष द्यायचं, तर एक आमचा ठोकताळा असा आहे की जेव्हा स्त्रीला पेन किलर किंवा वेदनाशामक गोळ्या घ्यायला लागतात किंवा वेदना इतक्या होतात की तिला सुट्टी टाकायला लागते कामावरून, किंवा त्या मुलीला कॉलेजला जाऊ शकत नाही, किंवा अजून तरुण मुलगी असेल तर ती शाळा तिला बुडवायला लागते, असं जर होत असेल तर अशा मुलींनी किंवा अशा स्त्रियांनी लगेच डॉक्टरांचा सल्ला घ्यावा की कारण ह्यांच्यामध्ये एंडोमेट्रियोसिस असायची शक्यता ही बरीच जास्त आहे.
हां, हां. हं. हं. ओके. हो. अच्छा.
म्हणजे मी फक्त वेदनांबद्दल सांगितलं, त्याच्याबरोबरच जर स्त्रियांच्या पाळीच्या वेळी आपण बघतोय की थोडं पाळीच्या प्रमाणात मागं पुढं होत असतात, कमी जास्त प्रमाण होत असतात, पण ज्या वेळेला स्त्रियांच्या पाळीचं प्रमाण वाढतंय म्हणजे रक्तस्राव वाढतोय पाळीच्या वेळेला, रक्ताच्या गाठी जायला लागतात, त्यावेळेला सुद्धा म्हणजे जर ह्या दोन गोष्टी जर असल्या की खूप दुखणे पोटामध्ये पाळीच्या वेळेला आणि पाळीच्या वेळेला खूप रक्तस्राव होणे, ह्या दोन गोष्टी मह एकदम महत्वाचं लक्षण आहे ह्या ह्याचं.
हं, हं. हं. हं, हं. हां, हां. हं. हं.
त्याचबरोबर जर स्त्री पुरुष संबंधांच्या वेळेला स्त्रीला खूप पोटात दुखत असेल, खूप वेदना होत असतील, किंवा लघवीच्या वेळेला किंवा संडासला जाताना मोशन पास करताना जर तिला पोटात खूप वेदना होत असतील आणि एस्पेशली ह्या वेदना पिरियडच्या वेळेला, पाळीच्या वेळेला, मासिक पाळीच्या वेळेला खूप वाढत असतील, तर ही एक सर्वसाधारण लक्षणं आहेत की तिला पेल्विक एंडोमेट्रियोसिस किंवा ओटीपोटातला एंडोमेट्रियोसिस असायची शक्यता असायचा.
बर. हं, हं. हं, हं, हं. म्हणजे ही महत्त्वाची दोन तीन लक्षणं आहेत असं वाटलं तर हे जास्त दिवस अंगावर काढू नये, वेळच्या वेळेला डॉक्टरांकडे जाऊन नेमकं काय आहे याची तपासणी करून घेणं गरजेचं आहे.
नक्कीच, नक्कीच.
मंडळी, आपण स्त्रियांविषयी किंवा तिचे मेन्सेस असणं हे नॅचरल आहे, पोटात दुखणं नॅचरल आहे, की एका दिवशी ठीक आहे रजा काढली, एका दिवशी शाळेला कॉलेजला नाही गेलं ठीक आहे, इतकं साधं सोपं राहिलेलं नाही हे असं डॉक्टरांच्या सांगण्यावरून आपल्याला लक्षात येते. ठीक आहे, जर असं होत असेल तर आपल्या स्त्रीरोग तज्ञांकडे जाऊन आपण दाखवून घेतलं तर नक्की याचा फायदाच आपल्याला होईल की जर हा आजार असेल तर वेळेत त्याच्यावर उपचार होतील. इतर ठिकाणी जर या पेशी वाढणार असतील तर काय प्रॉब्लेम किंवा काय लक्षणं दिसतात याविषयी ऐकूया, आपण एक ब्रेक घेऊया आणि नंतर ऐकूया.
नमस्कार मंडळी, ब्रेकनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहेत स्त्रीरोग तज्ञ डॉक्टर अनिल मगदूम. आणि इंडोमेट्रिओसिस हा जो आजार स्त्रियांमध्ये आता दिसतोय तर त्याच्या काही लक्षणांविषयी आपण या ब्रेकला जाण्यापूर्वी बोलत होतो. सर, आपण बघितलं की स्पेसिफिक गर्भाशयाच्या आजूबाजूच्या परिसरात जर हे इंडोमेट्रिओसिस आजार होत असेल तर त्याची लक्षणं काय आहेत आपण बघितलं. पण तुम्ही म्हणालात तसं की शरीरात कुठेही ह्या पेशी वाढू शकतात आणि कॅन्सर नाही पण कॅन्सर सारख्याच सगळ्या ट्रीटमेंट त्याला कराव्या लागतात.
बरोबर. बरोबर.
मग त्यावेळेला या म्हणजे हाच आजार आहे हे तुम्ही शोधता कसं, की काय लक्षणं दाखवतं ते?
ओके, ॲक्च्युली आपण आता महत्त्वाची ठळक लक्षणं बघितली की काय त्रास होतात स्त्रियांमध्ये.
बरोबर.
त्याच्याबरोबरच बऱ्याच वेळेला स्त्रियांमध्ये सिझेरियन सेक्शन झालेलं असते, सिझेरियनचं ऑपरेशन झालेलं असते.
हं.
तर अशा ऑपरेशनच्या ठिकाणी या पेशी वाढायला लागल्या तर पाळीच्या वेळेला अशा ठिकाणी स्वेलिंग येणं म्हणजे गाठ तयार होणं आणि ती पाळीनंतर आपोआप कमी पण होणं, आणि त्याच्याबरोबरच ह्या गाठीचा साईज जो पाळीच्या वेळी वाढतोय त्याचबरोबर तिथं खूप वेदनासुद्धा होतात.
हं, हं. बरं. हं, हं.
त्यामुळे वेदना आणि गाठ होणं हे स्किनमध्ये की जिथं अगोदरचं सिझेरियन झालेलं आहे अशा ठिकाणी असेल तर आम्ही त्याला स्कार एंडोमेट्रिओसिस असं म्हणतोय, म्हणजे जिथं ऑपरेशन झाले त्या ठिकाणचं एंडोमेट्रिओसिस.
ओके. हं, हं.
त्याचबरोबर जर ह्या पेशी फुफ्फुसामध्ये गेल्या असल्या तर तिथं प्रत्येक महिन्यामध्ये असाच रक्तस्राव फुफ्फुसांमध्ये झाल्यामुळं छातीमध्ये दुखणं आणि धाप लागणं यासारखे लक्षणं दिसू शकतात.
बापरे!
आणि एकदम रेअरली हा आजार ब्रेनमध्ये पण असू शकतो.
हं, हं.
मग ब्रेनमध्ये जर असंच ब्लिडिंग जर झालं तर सगळ्यात महत्त्वाचं ठळक लक्षण म्हणजे प्रत्येक पाळीच्या वेळेला तिला आकडी येणे किंवा ती बेशुद्ध होणे अशी लक्षणं दिसू शकतात.
ओह! अच्छा.
ह्या सगळ्या सिम्पटम्सवरनं फक्त आम्ही काय ते आजार ओळखू शकत नाही.
नक्कीच.
मग त्याच्यासाठी सोनोग्राफी करणे किंवा सी टी स्कॅन करणे किंवा एम आर आय करणे, आम्हाला सोनोग्राफी आणि एम आर आय ह्या दोन गोष्टींमध्ये लगेच लक्षात येते की हा आजार एंडोमेट्रियोसिसचा आहे किंवा नाही आहेत, आणि त्याप्रमाणे मग आम्ही पुढची ट्रीटमेंट चालू करू शकतो.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. Okay, okay.
पण आता मला असं वाटतंय की सगळ्या श्रोत्यांना असं वाटत असेल की हे काय कुठला एंडोमेट्रियोसिस नाव पण उच्चारायला येत नाही आणि आपण त्याच्याबद्दल का बोलतोय आता.
हां, हां.
हा आजार किंवा ह्याच्याबद्दल प्रकर्षानं बोलायचं किंवा हाच आजार निवडायचं कारण म्हणजे मगाशी सांगितलं त्याप्रमाणे ह्याचं प्रमाण सगळीकडे वाढतंय, पण हे एकच कारण नाहीये, त्याच्यापेक्षा महत्वाची दुसरी दोन तीन कारणं आहेत.
हं, हं.
त्यामुळे मला ह्या आजाराबद्दल बोलावंसं जास्त वाटलं.
बरं.
दुसरं कारण म्हणजे हा आजार लवकर लक्षात येत नाही.
हं, हं.
म्हणजे बऱ्याच स्त्रियांमध्ये तुम्ही बघताय की पाळीच्या वेळी वेदना होत असतात, कधी अधूनमधून ब्लिडिंग जास्त होत असते, असं करत करत सगळेजण म्हणजे सुरुवातीला ती स्वतः दुर्लक्ष करते, नंतर घरातले दुर्लक्ष करतात, त्याच्यानंतर ती ज्या डॉक्टरांच्याकडे जाते सगळ्यात पहिला आपल्याकडे जनरल प्रॅक्टिशनरची कन्सेप्ट आहे, तर ते सगळे लोक साधी साधी औषधं म्हणजे ते त्याच्या त्रासाप्रमाणे औषधं देत देत मग असं बरेच टप्पे गाठत गाठत ती ज्या वेळेला जोपर्यंत तिचं डायग्नोस होतंय तोपर्यंत आजार बऱ्याच वेळेला पुढच्या स्टेजला पोचलेला असतो.
बरोबर. बरं.
हे काय फक्त भारतातच होत आहे असं नाही आहे, जगभरात सगळीकडंच ह्या आजाराच्या डायग्नोसिससाठी बराच वेळ लागतोय आणि ह्याच्यासाठी बरेचसे पेपर पेपर्स पण आहेत, म्हणजे रिसर्च पेपरमधनं हे प्रूव्ह झालेत.
हं, हं. हं, हं. हां, हां, हां.
कधी कधी हा आजार डायग्नोस होईपर्यंत एखादा महत्त्वाचा ऑर्गन खूप डॅमेज पण होऊन जाते.
बापरे!
म्हणजे एका स्टडीमध्ये तर त्यांनी सांगितलं की ओटी पोटातल्या एंडोमेट्रियोसिसचा सिव्हिअर ज्यावेळी आजार असतोय तर त्यातल्या चाळीस टक्के वेळेला स्त्रियांची एका बाजूची किडनी ही पूर्ण खराब झालेली असते, म्हणजे ती किडनी पूर्ण काढायला लागण्या इतपत ती खराब झालेली असते असं आहे.
हो.
मग ह्या आजाराकडं म्हणजे त्याचे सिमटम्स किंवा त्याची लक्षणं कॉमन आहेत म्हणून बऱ्याच वेळेला दुर्लक्ष केलं गेल्यामुळं आणि हे डायग्नोस होण्यासाठी किंवा हे कळण्यासाठी किंवा या आजाराचं डायग्नोसिस होण्यासाठी लागणाऱ्या वेळेमुळं मला वाटते की हे लोकांना सेन्सिटाईज करणं आणि लोकांना ह्याच्याबद्दल माहिती असणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून मी ह्याच्याबद्दल आज बोलावं असं मला वाटतं.
नक्कीच. खरंच मंडळी, आपण म्हणतो तसं दहा टाके नंतर घालण्यापेक्षा पहिला टाका वेळेतच घालायचा हेच आपल्याला सरांनी सांगितलं या सगळ्या गोष्टींवरनं लक्षात येते. सर, आता मग तपासण्या कोणकोणत्या असतात? तुम्ही आता म्हणालात की एम आर आय किंवा सोनोग्राफीमध्ये हे लक्षात येतं, त्याच्याशिवाय आणखी काही करावे लागतात तपासण्या?
सगळ्यात पहिला तर ज्या वेळेला स्त्री हे सगळे सिमटम्स घेऊन येते त्यावेळेला तिचा ओटीपोटाचा तपास केल्यानंतर आम्हाला जाणवते की बाबा हे अंडाशय एंडोमेट्रियोसिसची गाठ झालेली आहे किंवा एंडोमेट्रियोसिसमुळं असं कठीणपणा आलेला आहे किंवा तिथले अवयव एकत्र आलेले आहेत.
हं. हं, हं. हं.
हे कळाल्यानंतर मग आम्ही त्यांना अल्ट्रासाऊंड म्हणजे एक बेसिक टेस्ट आहे, सोनोग्राफीची टेस्ट म्हणजे जी सगळ्यांनाच माहिती आहे ती आम्ही पहिल्यांदा करून घेतो आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी कळतात, म्हणजे ओव्हरीचा एंडोमेट्रियोसिस कळतोय, त्याच्यानंतर युट्रसचा एंडोमेट्रियोसिस की ज्याला आम्ही ॲडिनोमायोसिस म्हणतोय तो कळतोय आणि त्याच्याबरोबरच किडनीवर काय इफेक्ट व्हायला लागलाय काय हे सुद्धा कळतंय.
हं. बरोबर. हं.
म्हणजे जसं की ते युरेटर डायलेट झालेत, मोठे झालेत त्याच्यामध्ये पाणी साठल्यामुळे किंवा ऑब्स्ट्रक्शनमुळे, तर ते कळू शकते.
हं, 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 हं.
आणि ह्यानंतरचे पुढचा तपास म्हणजे एम आर आय. तर एम आर आयमध्ये मग आम्हाला डिटेलमध्ये कळतंय की बाबा अंडाशयामधली गाठ किती साईजची आहे, किती मोठी आहे, त्याच्याबरोबर हा आजार रेक्टममध्ये म्हणजे मोठ्या आतड्यामध्ये कुठल्या लेअरपर्यंत म्हणजे किती खोलवर रुतलेला आहे किंवा किती खोलपर्यंत ह्याचा आजार पसरलेला आहे, योनी मार्गामध्ये हा आजार किती पसरलेला आहे, या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊन किंवा गर्भाशयाच्या आजूबाजूला किती पसरला आहे, या सगळ्या गोष्टी आम्हाला एम आर आयमध्ये कळतात आणि त्याप्रमाणे मग आम्ही पेशंटला पुढची तयारी करायला सांगतो.
अच्छा. हां, कारण एकदा तपासण्या झाल्या की उपचार सुरू करायला तुम्हाला सोपं जात असेल. कोणत्या कोणत्या उपचार पद्धती, म्हणजे ह्याला नुसती साधी ट्रीटमेंट गोळ्या औषधांची पुरेशी होते का ऑपरेशनही करावंच लागतं?
आजार कसा आहे त्याच्यावर बरंच अवलंबून आहे, आजार कुठे आहे त्याच्यावर सुद्धा बरंच अवलंबून आहे.
वेगवेगळे जर फॅक्टर्स आपण कन्सिडर करायचे झाले, आता म्हणजे उपचार पद्धती ठरवताना दोन महत्त्वाच्या उपचार पद्धती आहेत, ते एक म्हणजे औषधं आणि दुसरं आहे ते म्हणजे ऑपरेशन.
हं. हं.
मग हे कशावर ठरतंय तर त्या स्त्रीचं वय किती आहे, तिला पुढं प्रेग्नन्सी, मुलं बाळं पाहिजेत काय नकोत, तिला त्रास काय काय होतोय, त्याच्यानंतर किती अवयव गुंतलेत आत्ता ह्या आजारामध्ये, या सगळ्या ह्याच्यावर मग आमचं पुढचा ट्रीटमेंट प्लॅन ठरतोय.
ओके.
पण मेनली सर्जरी आणि औषधं, आणि औषधांमध्ये मग वेगवेगळ्या औषधं जसं की वेदनाशामक औषधं आहेत किंवा हार्मोन्स आहेत की जे ह्या आजाराला दाबून ठेवतील, नाही जोपर्यंत आपण ही औषधं घेत राहू तोपर्यंत हा आजार दबून राहील.
हं, हं.
नाही असं दोन वेगळ्या फॉर्ममध्ये आहेत. पण बऱ्याच वेळेला असं होतंय की आजार जर खूप पुढच्या ह्याच्यात लेवलला असेल तर ऑपरेशन नंतर आम्हाला बरेच दिवस हा आजार तसाच दाबून ठेवण्यासाठी किंवा परत येऊ नये म्हणून आम्हाला बरेच दिवस औषधं द्यावी लागतात.
अच्छा. म्हणजे तुम्ही म्हणालात कॅन्सर नाही पण कॅन्सरसारखीच सगळी काळजी घ्यावी लागते उपचारांमध्ये सुद्धा.
एक्झॅक्टली.
पण हे झालं सगळं की आजार झाल्यावर आपण या सगळ्या गोष्टी करतोय, तपासण्या, औषधोपचार किंवा ऑपरेशन. पण हा आजार होऊच नाही म्हणून स्त्रिया काही काळजी घेऊ शकतात का?
नक्कीच. हा आजार होऊ नये म्हणून आपलं रुटीन लाईफस्टाईल जे आता बरंचसं बदलले ते थोडंसं परत हेल्दी साईडला नेलं तर हा आजाराला बराचसा अटकाव घालता येईल.
हां. अच्छा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमित व्यायाम, कारण ओबेसिटी किंवा फॅट ह्याच्यामुळं शरीरातलं इस्ट्रोजनचं प्रमाण डायरेक्टली वाढलेलं असतं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळं मद्यसेवन असेल तर ते एकदम कमीत कमी असावं.
हं.
गर्भधारणा आपण खूप वेळ पुढं ढकलू नयेत, म्हणजे जिथं जिथं जितक्या लवकर गर्भधारणा होऊ शकेल किंवा लग्न किंवा हे करिअरसाठी खूप जास्त कॉम्प्रोमाइज करायला लागत नसेल तर मला वाटतंय की हे लवकर होऊन जावं.
हं, हं. हं. हं.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं अजून एक म्हणजे स्त्रियांनी त्यांच्या पाळीच्या वेळी होत असलेल्या त्रासांकडे कधीच दुर्लक्ष करू नयेत.
हां, हां.
म्हणजे थोड्याफार वेदना असतील तर त्याच्यासाठी प्रत्येक वेळेला डॉक्टरांकडे जावं असं आम्ही म्हणत नाही, पण ज्या वेळेला त्या वेदना आणि रक्तस्राव खूप जास्त असेल, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला टॅबलेट्स घ्याव्या लागतील वेदनाशामक किंवा सुट्टी घ्यायला लागत असेल किंवा रक्ताच्या गाठी जात असतील तर यापैकी काय होत असेल किंवा बाकीची लक्षणं जी सांगितली तसं जर काय असेल तर त्यावेळेला मात्र तुम्ही लगेच दाखवावं की ज्यामुळं जर आजार असेल तर तो लवकरच्या स्टेजमध्येच आम्हाला लक्षात येईल आणि त्याप्रमाणे मग साध्या ट्रीटमेंटवर म्हणजे फक्त औषध गोळ्यांच्यावर पण तो आम्हाला निभावून नेता येईल.
हं. हं. बरं. अच्छा, म्हणजे अशा पद्धतीचे काही त्रास स्त्रियांना असतील आणि त्यांनी वेळेत आपल्या स्त्रीरोग तज्ञांकडे जाऊन औषधोपचार घेतले तर हा आजार त्यांचा टाळू शकतो पूर्णपणे?
पूर्णपणे टाळता येणं खूप शक्य नाही आहे, पण नक्कीच बऱ्याच जणांच्यामध्ये खूप लवकरच्या स्टेजमध्ये आम्ही ट्रीटमेंट चालू केली तर आम्हाला कदाचित ऑपरेशनपर्यंत जायला लागणार नाही किंवा वंध्यत्वापर्यंत वंध्यत्वाचा वगैरे त्रास होणार नाही किंवा खूप मोठं ऑपरेशन करायला लागणार नाही की ज्याच्यामध्ये आतड्यासाठी आम्हाला ऑपरेशन करावं लागेल किंवा लघवीच्या नळ्या ज्याला आम्ही युरेटर म्हणतोय त्याच्यावरती ऑपरेशन करावं लागेल.
हां. हां, हां. हां, हां. हं, हं. हां.
ह्या सगळ्या गोष्टी तर नक्कीच टाळता येईल.
बरोबर. तर एकूणच सर तुम्ही स्त्रियांना काय सल्ला द्याल की हा आजार होऊ नये म्हणून त्यांना त्यांच्या लाईफस्टाईलमध्ये काही बदल करता आले तर?
आपण मगाशी बोललो तसं जर ठळक कारणं बघितली तर ओबेसिटी आहे किंवा प्रेग्नन्सी पुढे ढकलणं आहे किंवा मद्यसेवन आहे, धूम्रपान आहे, या सगळ्या गोष्टींच्यामुळं ह्या आजाराचं प्रमाण जास्त आहेत असं मला वाटतं.
हं, हं.
तर या सगळ्या गोष्टी टाळता आल्या तर नक्कीच या आजाराचं प्रमाण कमी होईल असं मला वाटतं.
बरं सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, असा आजार झालेल्या स्त्रीला पुढे वंध्यत्वाला सामोरं जावं लागू शकतं किंवा एकूण प्रेग्नन्सीमध्ये काही प्रॉब्लेम येऊ शकतो तिला पुढे जाऊन?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण वंध्यत्व किंवा प्रेग्नन्सी हा स्त्रियांच्या आयुष्यातला एक खूप महत्त्वाचा भाग आहे, खूप महत्त्वाचा पार्ट आहे.
बरोबर.
तर या आजारामध्ये वंध्यत्वाचं प्रमाण जास्त असते आणि दुसरं असं पण आहे की ज्यांच्यामध्ये वंध्यत्व आहे त्या स्त्रियांच्यामध्ये या आजाराचं प्रमाण जास्त आहे.
बरं.
म्हणजे तुम्हाला लक्षात येते की या दोन्हीचं एकमेकांशी डायरेक्ट रिलेशनशिप आहे असं.
एक्झॅक्टली.
आणि मगाशी मी ज्या जसं म्हणत होतो की आमची ट्रीटमेंट प्लॅन पण बदलत असते, की ट्रीटमेंट काय द्यायचं हे बदलतंय कशावर कशावर ठरतंय, तर या स्त्रीला पुन्हा गर्भधारणेची आवश्यकता आहे किंवा नाही.
हं, हं.
म्हणजे जर तिची इच्छा असेल की नाही एक पण प्रेग्नन्सी नाही आहे तर आमचा ट्रीटमेंट प्लॅन पूर्णपणे बदलतोय.
हं, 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 हं. ओ, बरोबर.
तेच जर ती ऑलरेडी तिची फॅमिली कंप्लीट असेल तर मग आमचा ट्रीटमेंट प्लॅन वेगळा असेल असं आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे डेफिनेटली वंध्यत्वाचं एक महत्त्वाचं कारण एंडोमेट्रियोसिस नावाचा आजार आहे. एंडोमेट्रियोसिस या आजाराबद्दल आपण बरंच काय काय चर्चा केली, पण त्याच्यामध्ये कधी ह्याच्यामधून काय गंभीर परिणाम होऊ शकतात काय, तर थोडेफार गंभीर परिणाम होऊ शकतात याच्यामध्ये. आणि त्यामुळं म्हणजे आता या आजारामुळं स्त्रियांची कार्यशक्ती खूप कमी होते, बऱ्याच प्रमाणात कमी होते, कारण वेदनांमुळं त्यांना त्यांचं लाईफस्टाईल, नॉर्मल लाईफस्टाईल जे असते ते बरंचसं चेंज करायला लागते.
बर. हं, हं.
कधी कधी मगाशी सांगितल्याप्रमाणे किडनीचं काम या एंडोमेट्रियोसिसच्या आजारामुळे बंद पडू शकते.
ओ.
जर हा आजार खूपच वाढला असेल आणि मोठ्या आतड्यामध्ये गेला असेल तर त्या मोठ्या आतड्याचा एक भाग आम्हाला काढून तो परत जोडायला लागतो की जे सुप्रामेजर सर्जरी आहेत.
हं, हं.
तर असे सगळे गंभीर परिणाम या एंडोमेट्रियोसिसमुळे होऊ शकतात. कधी कधी या एंडोमेट्रियोसिसमुळे होणाऱ्या वेदनांमुळं आणि कमी झालेल्या कार्यशक्तीमुळं किंवा ती स्त्री स्वतःला इतकं डिसेबल्ड का असं हे समजते की ती नैराश्यामध्येच जाऊ शकते, बरेचसे मानसिक आजार होऊ शकतात.
ओ. खूप वाईट आहे.
आणि हे जर आजारामुळे होत असेल आणि ते पण टाळता येण्यासारख्या, तर हे नक्कीच गंभीर आहे, खूपच गंभीर आहे.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे याकडं वेळेत लक्ष देणं तितकं महत्त्वाचं आहे याच्यावरून लक्षात येतंय.
होय.
नक्कीच मंडळी, आपल्याला थोडासा अनभिज्ञ असणारा हा एंडोमेट्रोसिस हा आजार स्त्रियांच्या बाबतीत कसा डोकं वर काढतोय हे सगळं आत्ता सरांच्या बोलण्यावरून लक्षात आलं. नक्कीच स्त्रीनं स्वतःकडं वेळच्या वेळेला लक्ष दिलं पाहिजे. तिला मेन्सेसच्या वेळेला जो काही त्रास होत असेल, आत्ता आपल्या या मुलाखतीत सगळी चर्चा झाली, तर तसा त्रास होत असेल तर वेळेत तिनं स्त्रीरोग तज्ज्ञांशी कन्सल्ट करायला हवं, त्यांना सगळ्या गोष्टी सांगायला हव्यात आणि योग्य तो औषधोपचार पण घ्यायला हवा, म्हणजे जेणेकरून ह्या एंडोमेट्रोसिससारख्या मोठ्या आजाराला तिला तोंड देण्यापासून स्वतःला वाचवता येईल. तर सर, हा अतिशय वेगळा विषय आणि महत्त्वाचा ज्वलंत विषय तुम्ही म्हणालात तसं इतका डिस्कस केलात आणि इतकं डिटेल आमच्या सगळ्या स्त्रीवर्गाला सांगितलं, तुमचे मनापासून आभार. तर मंडळी, आज आपल्याबरोबर होते डॉक्टर अनिल मगदूम, स्त्रीरोग तज्ज्ञ आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ म्हणून ते sangliमध्ये काम करतात. तर एंडोमेट्रोसिस सारख्या आजारावर त्यांनी आपल्याला अतिशय आज मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. पुन्हा आपण भेटणारच आहोत पुढच्या एखाद्या डॉक्टर्स रूममध्ये. पण सर, तुम्ही आज इथं येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
Thank you. खूप खूप आभार आहे तुमचा.